संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची 2025 ते 2030 या पंचवार्षिकची निवडणूक प्रक्रिया बिनविरोध पार पडली असून संस्थेचे चेअरमनपदी संतोष शिवराम देवकर तर व्हाईस चेअरमनपदी सचिन रोहिदास तळेकर यांची बिनविरोध निवड बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी सकाळी पार पडली आहे. तर यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपनिबंधक कार्यालयातील संगमनेर येथील सहकार अधिकारी राजेंद्र वाकचौरे यांनी काम पाहिले. संस्थेच्या सभागृहात ही निवड प्रक्रिया पार पडली असून चेअरमन पदासाठी संतोष देवकर यांचा तर व्हाईस चेअरमन पदासाठी सचिन तळेकर व सुभाष गायकर यांचे दोन अर्ज दाखल झाले होते. मात्र गायकर यांनी माघार घेतल्याने तळेकर यांचा एकमेव अर्ज शिल्लक राहिल्याने संतोष देवकर यांची चेअरमनपदी तर सचिन तळेकर यांची व्हाईस चेअरमनपदी निवड झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी वाकचौरे यांनी जाहीर केले. तर देवराम आबाळे, सुभाष गायकर, नानाभाऊ शिंदे, सुरेश आहेर, किसन वाघ, लता बगाट, जिजाबाई तळेकर, कांताबाई वाणी, शांताराम वावळ यांची संचालकपदी निवड झाली आहे. उपस्थित ग्रामस्थांच्या वतीने दोनही नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांसह संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला आहे. तर यावेळी अधिक माहिती दत्त देवस्थानचे विश्वस्त शिवाजी तळेकर यांनी दिली आहे.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक 2025 ते 2030 ही पंचवार्षिक निवडणूक या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये पार पडलेले आहे. सदर संस्थेचे संचालक मंडळ हे सुद्धा बिनविरोध आलेलं आहे. आपली पतसंस्था एक पठार भागातील एक नावारूपाला आलेली पतसंस्था आहे. आपल्याकडे सर्वसाधारण शेतमजुराच्या पैशाच्या ठेवी आपल्याकडे आहेत. त्या ठेवीचं संरक्षण खऱ्या अर्थानं आपल्याला करायचं आहे आणि म्हणून सभासदांनी हे संचालक मंडळ बिनविरोध दिलं. आणि आजही आपण जर पाहिलं तर चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची निवड ही सुद्धा या संचालक मंडळाने खऱ्या अर्थानं बिनविरोध केलेली आहे. आणि म्हणून त्या सर्व संचालक मंडळाचं, सर्व सभासदांचं संस्थेच्या वतीनं मी आभार मानतो, स्वागत करतो. त्याचबरोबर आजच्या जी चेअरमन पदाची निवड आहे, संतोष शिवराम देवकर यांची बिनविरोध निवड झाली. त्याचबरोबर व्हाईस चेअरमन पदासाठी चेअरमन सुनील आपलं सचिन रोहिदास तळेकर यांची बिनविरोध निवड झाली. या निवडीबद्दल सर्व संचालक मंडळाचं मी संस्थेच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि आपली अशीच परंपरा याही पुढच्या कालखंडात राहू आणि खऱ्या अर्थाने या संचालक मंडळाला एक सभासदाच्या वतीने विनंती करीन, या ठिकाणी असणाऱ्या ठेवीदारांच्या ठेवीला संरक्षण देणं ही तुमची जबाबदारी आहे आणि या पुढच्या कालखंडामध्ये 5 वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही खऱ्या अर्थानं ठेवीदारांच्या ठेवीला संरक्षण दिलं गेलं पाहिजे, ही आमची सगळ्या सभासदांची मागणी आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्व संचालक मंडळाचं, चेअरमन, व्हाईस चेअरमनचं, या सर्वांचं संस्थेच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत, आभार व्यक्त करतो.
अकलापूर ग्रामस्थ व संस्थेचे संचालक मंडळ यांनी एकत्रित बसून संस्थेची निवडणूक बिनविरोध पार पाडल्याने दत्त देवस्थानचे विश्वस्त संपत आबाळे यांनी सर्वांचेच आभार व्यक्त केले आहेत.
अकलापूर पुण्यभूमीमध्ये सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात पतसंस्थेची निवडणूक लागल्यापासून तर आजपर्यंत जे अकलापूर ग्रामस्थांनी आणि सभासदांनी सहकार्य केलं म्हणून अकलापूर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत. तसं जर पाहिलं, ही आर्थिक संस्था असल्या कारणानं बरेच जण इच्छुक होते, परंतु आर्थिक संस्थेमध्ये नुकसान नको, कारण ही एक बँक म्हणून समजली जाते, गोरगरिबांची बँक आहे. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात ही पतसंस्था अकलापूर त्या संस्थेचे मॅनेजर असतील किंवा संचालक मंडळ असं निश्चितपणे एक आत्मा समजला जातो. आणि म्हणून आज आपण जे सगळ्यांनी सभासदांनी या ठिकाणी सहकार्य केलं, या ठिकाणी संतोष भाऊ देवकर चेअरमन म्हणून निवड झाली आणि व्हाईस चेअरमनपदी सचिन तळेकर यांची निवड झाली आणि सर्व संचालक मंडळ यांनी त्यांना सहकार्य केल्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि ह्या पुढील काळामध्ये त्यांनी ह्या संस्थेचं 5 वर्षामध्ये चांगली भरभराट करावी, ठेवीला जपावं आणि जे कर्ज वाटप चांगल्याला म्हणजे फेडणाऱ्याला द्यावं आणि वसुलीची जास्ती काळजी घ्यावी, कारण कोणालाही पाठीशी घालण्यात किंवा आपल्याला परत पद मिळाले पाहिजे म्हणून याच्या खाली कधी कोणी दबाव खाली जाऊ नये, अशी या सर्वांना नम्र विनंती आहे. एवढं बोलून मी थांबतो.
तर यावेळी उपस्थित सर्वांचीच नवनियुक्त चेअरमन संतोष देवकर यांनी आभार मानले.
यापुढे बी चांगल्या पद्धतीनं संस्थेचा कारभार चालन अशा पद्धतीनं आम्ही नक्कीच प्रयत्न करू आणि ही संस्था जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं कारभार करेन ही आपल्या सर्वांना या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि उपस्थित सर्व सभासदांनी या संस्थेला बिनविरोध होण्यासाठी व चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड करण्यासाठी सर्व संचालकांनी जी मोलाची मदत या ठिकाणी केली, उपस्थित सर्वांचं मी संस्थेच्या वतीनं आपला आभार व्यक्त करतो.
तर यावेळी सरपंच अरुण वाघ, भास्कर आभाळे, भास्कर देवकर, सीताराम आभाळे, रावसाहेब आभाळे, रामू बोर, बाळू तळेकर, लहू आभाळे, योगेश भैये, संदीप राऊत, जनार्दन कोकाटे, दिनेश कापसे, नामदेव गायकवाड, ऋषिकेश आभाळे, जयदास गायकवाड, राजू राऊत, महेंद्र आभाळे, गणेश कापसे, एकनाथ आभाळे, दत्तात्रय आभाळे, सुनील चौधरी, प्रताप तळेकर यांसह आदी ग्रामस्थ, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, अकलापूर.